मोदींच्या मंत्री महोदयांनी गुजरात पोषक धोरणावरून घरचा आहेर दिलेला आहे. जेडीएसचे नेते आणि केंद्रीय मंत्री कुमारस्वामी यांनी बंगळुरूमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. गुजरातमध्ये प्रकल्पासाठी एका रोजगाराच्या मागे तीन कोटी वीस लाख रुपयांचं अनुदान सरकार कशासाठी देत आहे असा प्रश्न त्यांनी विचारलाय. अमेरिकन सेमीकंडक्टर कंपनीला पाच हजार रोजगारांसाठी दोन अब्ज डॉलरचं अनुदान का दिलं असाही सवाल कुमारस्वामींनी विचारलाय. भारत सरकारकडून अमेरिकन कंपनीला गुजरात प्रकल्पासाठी गुंतवणुकीच्या सत्तर टक्के अनुदान कशासाठी दिलं असं त्यांनी विचारलंय. इंग्रजी वृत्तपत्रामधली ही बातमी आहे आणि या बातमीमुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली दिसतीये. आणि या सगळ्याविषयी बोलूयात. Pudhari न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भोईटे सर, एक मोठी बातमी खरं तर घरचा आहेर, कारण मोदींच्या मंत्री महोदयांनीच हा हे विधान केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा घरचा आहेर दिलाय. गुजरात पोषक धोरण प्रत्येक वेळेला नरेंद्र मोदी राबवतात अशा पद्धतीचा आरोप आतापर्यंत विरोधकांकडून आपण ऐकलेला होता, मात्र आता मंत्रीच हे बोलतात.
यामिनी, तुम्ही योग्य शब्द वापरलात, हा घरचा आहेरच आहे. कारण कुमारस्वामी, एच डी के कुमारस्वामी हे जनता दल सेक्युलर या कर्नाटकातील पक्षाचे नेते आहेत. ते मोदी मंत्रिमंडळात युनियन स्टील आणि हेवी इंडस्ट्रीज या खात्याचे मंत्री आहेत. मोठं खातं दिलेलं आहे त्यांना पंतप्रधान मोदी यांनी. त्यांनी बंगळुरूत आपल्या पक्ष कार्यकर्त्यांसमोर बोलताना, त्यांना संबोधित करताना जे काही म्हटलं ते एखाद्या प्रादेशिक नेत्याला साजेसं कर्तव्य बजावणारं होतं असंच म्हणावं लागतं. तुमचं हेही म्हणणं बरोबर आहे की आतापर्यंत आपण भाजपा विरोधकाकडून, विरोधक जे नेते आहेत त्यांच्याकडून अशी विधानं ऐकायचो.
हो.
याचा मोठा मुद्दा असा आहे ना की त्यांनी जे आकडेवारीतून सांगितलेलं आहे, एक रोजगार आणि एका रोजगारामागे तीन कोटी वीस लाख एवढी अवाढव्य रक्कम की जगाच्या पाठीवर असं घडत नसेल, ते जर घडवलं जात असेल आणि गुजरातमध्ये तो प्रकल्प पाच हजार रोजगारांची निर्मिती करणारा प्रकल्प, त्यासाठी त्याचा किती एकंदरीत तिथे गुंतवणूक आहे ती सुद्धा कुमारस्वामी यांनी मांडली आहे की अमेरिकन सेमीकंडक्टर कंपनी मायक्रॉन ही मायक्रॉन टेक्नॉलॉजी ही गुजरातमध्ये अडीच बिलियन म्हणजे अडीच अब्ज डॉलरचा प्रकल्प उभारते.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी त्यांना आपलं केंद्र सरकार, भारत सरकार किती अनुदान देते?
हम्म.
सत्तर टक्के, जवळपास दोन दोन अब्ज डॉलरचं त्यांना अनुदान मिळणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एका रोजगारामागे अडी तीन कोटी वीस लाख अनुदान, महागडच आहे.
हम्म. हम्म.
कुमारस्वामी यांनी केंद्रीय मंत्री असूनही सरळ स्पष्ट शब्दात हे मांडत एक प्रकारे गुजरात पोषक धोरण आहे मोदी सरकारचं असंच म्हटलेलं, ते स्पष्ट शब्द त्यांनी तसे वापरले नसले तरी सुद्धा यामिनी त्यांना तसंच बोलायचं असावं.
हो.
आणखी एक अर्थात त्यांनी राजकीय चलाखी केलेली आहे. हा काही माझा अभ्यासाचा विषय नाही असं सुद्धा मखलाशी त्यांनी केली आहे. मात्र जे ते बोलून गेले ते काय जीभ घसरलं असं म्हणता येत नाही.
हम्म.
एवढी आकडेवारी कोणताही जेव्हा केंद्रातील मंत्री देतो तेव्हा ती केंद्र सरकारचीच एक प्रकारे भूमिका आहे असं म्हटलं तर वावगं ठरून नाही.
हम्म.
यामिनी.
ठीक आहे, ठीक आहे भोईटे सर, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत सुद्धा जोडले गेलेले आहेत. सचिनजी, आता आतापर्यंत जसं मी म्हणाले विरोधकांकडून अशा पद्धतीचे आरोप होताना आपण पाहिलेले आहेत, मात्र मोदींच्या मंत्रिमंडळामधले आता ज्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय त्यांनीच हा आरोप केलेला आहे, त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत की गुजरात धार्जिणं धोरण कशासाठी, प्रकल्पासाठी एका रोजगारामागे तीन कोटी वीस लाख रुपयांचं अनुदान कशासाठी?
नाही, आणि आम्ही जे आतापर्यंत बोलत होतो ते सत्यच बोलत होतो.
हम्म हम्म
यामध्ये आता मला असं वाटतं की त्याला दुजोरा त्यांनी दिलेला आहे.
हम्म
आणि एकंदरच गेल्या अनेक वर्षामध्ये आपण पाहिलं असाल, म्हणजे जवळपास दहा वर्ष ते पंतप्रधान आहेत आणि त्याच्या अगोदर जवळपास बारा चौदा वर्ष ते मुख्यमंत्री होते दोन हजार एक पासून.
हम्म हम्म
तरी देखील गेल्या दहा वर्षामध्ये ते पंतप्रधान म्हणण्यापेक्षा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी भूमिका आहे तीच त्या ठिकाणी ते बजावत आलेले आहेत.
हम्म
आणि गुजरात पुढे जावं आम्हाला काही त्याच्याबद्दल काही हरकत नाही, परंतु त्याच त्याच्यासाठी महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं पाय खेचण्याचं काम झालं, इतर राज्यांना मागे ढकलण्याचं काम चाललेलं आहे आणि केवळ गुजरातचाच त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे अशी त्यांची जर भूमिका असेल तर त्याचा विरोध हा देशपातळीवर झाला पाहिजे.
हम्म
कारण पंतप्रधानांनी सगळ्याकडे समपातळीवरती त्या ठिकाणी लक्ष ठेवलं पाहिजे. ही सापत्न वागणूक इतर राज्यांना दिली जाते. दुसरीकडे अशाच पद्धतीनं त्यांचा कारभार मुख्यमंत्री असताना देखील राहिला. तुम्ही आठवत असेल टाटाचा प्रकल्प घेण्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांना फुकटामध्ये जागा देण्यात आली, त्यांना त्या ठिकाणी वीस वीस वर्षाचा कर माफ करण्यात आला, हे सगळ्या गोष्टी जी आहेत ती पैशाची उधळण आहे आणि स्वतःची इमेज वाढवण्याकरता गुजरातमध्ये या पद्धतीनं देशाचं नुकसान ते करत आलेले आहेत.
हां हम्म हम्म
मला असं वाटतं याचा जाहीर निषेध झाला पाहिजे, कारण आता त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकार्यानेच आता त्याबद्दल शिंतोडे निश्चितपणे आणि ताशेरे जोडलेले आहेत असं आम्ही म्हणतो.
हम्म हम्म
आणि एकंदर लोकांच्या समोर हे सत्य आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जी भूमिका आहे की महाराष्ट्राचा अहित करून गुजरातचं भलवान करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे त्याचा जो विरोध करतोय ते सत्य आहे, योग्य आहे, जनता देखील आता पाहते.
अगदी धन्यवाद सचिनजी, तुम्ही सविस्तरपणे बोललात यासाठी. आपल्यासोबत भाजपचे सुधीर मुनगंटीवारजी सुद्धा जोडले गेलेले आहेत. सुधीरजी, एक मोठी बातमी आपण दाखवतोय. गुजरातमध्ये प्रकल्पासाठी एका रोजगाराच्या मागे तीन कोटी वीस लाख रुपयांचं अनुदान का दिलं असा प्रश्न आता जेडीएसचे नेते आणि केंद्रीय मंत्री ज्यांनी आता नुकतीच शपथ घेतलेली आहे त्या कुमारस्वामींनी विचारलेला आहे.
नाही, मला प्रश्नाची माहिती नाहीये. म्हणजे अनुदान कसं देता येईल?
त्यांनी असं म्हटलंय की अमेरिकन सेमीकंडक्टर कंपनी जी गुजरातमध्ये तयार होणार आहे त्या कंपनीसाठी पाच हजार रोजगारांच्या मागे दोन अब्ज डॉलर्सचं अनुदान केंद्र सरकारकडून दिलं गेलंय, तर मग हे गुजरात पोषक धोरण कशासाठी राबवलं जात आहे असा प्रश्न ते विचारतायत.
नाही, आपणही महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम मध्ये पैसे देतोच.
मला पूर्ण माहिती घेतल्याशिवाय टिप्पणी करणं योग्य नाही, पण आपल्या राज्यामध्ये जेवढे शरद पवार साहेब मुख्यमंत्री असतील किंवा राणे राणे साहेब मुख्यमंत्री असतील किंवा देवेंद्रजी, तुम्हाला माहिती आहे की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तीन हजार कोटीची जागा ही आपण व्हिडिओकॉन कंपनीला तीस कोटीत दिली होती.
हम्म. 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 हम्म.
कारण रोजगार वाढावे यासाठी इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम असतात.
हम्म.
आता तुमचा प्रश्न आहे की याला अनुदान का दिलं जातं? अनुदान तर पूर्ण देशातच दिलं जातं.
हम्म.
म्हणजे आता तर काही ठिकाणी तर चित्रपटाच्या शूटिंगलाही अनुदान दिलं जातं. हे प्रमोशनल स्कीम आहे.
हम्म.
यामध्ये विशेष काही असेल असं मला वाटत नाही.
हो.
महाराष्ट्रामध्ये दरवर्षी आपण पाच हजार कोटी रुपयाचं अनुदान देतो डायरेक्ट, आणि साधारणतः विविध टॅक्सेस मध्ये जी सूट देतो ती तर हजारो कोटीची देतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग याच्यात हे प्रत्येक राज्याचं काही धोरण असेल कदाचित.
हो सुधीरजी, साधारणतः तुम्ही हे जे अनुदानाबद्दल बोलताय याचं मार्जिन नेमकं काय असतं?
तुम्ही जो प्रश्न विचारला या प्रश्नाचा
कारण भारत सरकारकडून गुजरातमधल्या या प्रकल्पासाठी अमेरिकन कंपनीला सत्तर टक्के अनुदान दिलं गेलंय असं कुमारस्वामींचं म्हणणं आहे.
आप
मग साधारणतः किती टक्के अनुदान दिलं जातं?
नाही, मी कंपनीनुसार आपण तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार असताना कस्टमाइज अनुदान देण्याचा निर्णय केला आणि त्याच्यासाठी एक मंत्रिमंडळ उपसमिती केली.
हम्म.
या उपसमितीमध्ये हे विषय येतात. उपसमिती त्या क्षेत्राचं मागास क्षेत्र असेल तर आपण जास्त अनुदान देतो. अनुदान म्हणजे सूट देतो प्रमोशनल स्कीम मध्ये.
हम्म.
आपण त्यांना जीएसटी मध्ये सूट देतो, कधी व्हॅट मध्ये सूट देतो, प्रॉपर्टी टॅक्स मध्ये सूट देतो आणि त्यांना दहा वर्ष वीस वर्ष अशा पद्धतीचं आपलं औद्योगिक धोरण असतं. त्यामुळे हे तर देशामध्ये अनेक ठिकाणी आहे, याच्यामध्ये काही नवीन आहे असं मला नाही वाटत. म्हणजे त्यांनी काय नवीन मुद्दा उचलला हे काही लक्षात येत नाहीये. कर्नाटकमध्ये सुद्धा आहे.
हम्म.
आणि ही स्पर्धा कमी व्हावी, कारण एक क्षण असा आला की मग राज्या राज्याच्या स्पर्धेमध्ये याच्यावरच जे परिणाम आहे तो दुष्परिणामामध्ये बदलायला लागला, तेव्हा मात्र मग काही नियंत्रण टाकले गेले.
हम्म.
अन्यथा जसं मी सांगितलं की स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना पण तीन हजार कोटीची जागा तीस कोटीला दिली, आजही देतो.
बरं.
म्हणजे आजही आपण गडचिरोलीमध्ये एक रुपयामध्ये जेवढी जागा पाहिजे तेवढी देत होतो.
बरं. हम्म.
म्हणजे आता तिथं जागा उपलब्ध नाहीये, पण एक रुपयामध्ये पंचवीस एकर जागा द्यायचो आपण तिथं.
हम्म. हम्म.
तर आता पुण्यामध्ये जेवढ्या इंडस्ट्रीज लागल्या त्यांना इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम मध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर आपण मदत करतो.
हम्म. ठीक आहे सुधीरजी, तुमचा मुद्दा लक्षात येतोय.
त्यामुळे गुजरातचं तुम्ही उदाहरण का
आपल्यासोबत भोईटे सर आहेत, ते सुद्धा बोलतायत. भोईटे सर.
आहे की कुमारस्वामी केंद्रीय मंत्री आहेत, नव्या मोदी मंत्रिमंडळातील तिसऱ्या टर्ममधील मित्र पक्षाचे जेडीएसचे नेते, ते त्यांनी केवळ तेवढंच म्हटलेलं नाहीये.
हम्म.
त्यांचं म्हणणं असं आहे की गुजरातमध्ये एक रोजगार तयार करण्यासाठी तीन कोटी वीस लाखाचं अनुदान, तुम्ही जे म्हणता आपण मराठवाड्यात दिलंय, आपण मागास भागात महाराष्ट्राने दिलंय, परंतु तीन कोटी वीस लाख एका रोजगारासाठी आणि अडीच लाख अडीच अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या कंपनीला जवळपास दोन लाख दोन अब्ज डॉलरचं अनुदान, याच्यावर त्यांचा आक्षेप आहे. त्यांचं पुढचं म्हणणं खूप गंभीर आहे. ते म्हणतात, मी अधिकाऱ्यांना विचारलं की मला राष्ट्रीय संपत्तीचं संरक्षण करायचं आहे, ती माझी जबाबदारी आहे, म्हणून मी हे प्रश्न विचारतोय, असं त्यांचं म्हणणं आहे सुधीर भाऊ कुमारस्वामींचं.
हम्म.
मंत्री असल्याने त्यांना काय माहिती उपलब्ध आहे मला माहित नाही. आणि कधी कधी मी जसं नेहमी सांगतो की समोरचा माणूस जर मी नऊ लिहिलं तर तो सहा वाजतो समोर पाहताना. मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगतोय, आपल्याही महाराष्ट्रामध्ये हे तर तीन कोटी म्हणताय, मी काही इंडस्ट्रीज सांगू शकतो की ज्यांना एक रोजगार निर्माण करायला आपण पाच पाच आठ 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 कोटीची सूट दिली.
हम्म. हम्म.
जेव्हा सूट दिली याचा अर्थ काय होतो, आता अंबुजा सिमेंटचं इन्व्हेस्टमेंट तीन हजार कोटी आहे, एकूण दोनशे लोकांना समजा तिथं रोजगार लागत असेल तर मग तुम्ही असा हिशोब काढला तर मग ती तीन कोटीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंटसाठी सूट आहे, कारण आपण त्यांना अठरा अठरा वर्ष सूट देतो. अशा सर्वच इंडस्ट्रीज आहेत ज्यांच्या पाच हजार दहा हजार कोटी, आता गडचिरोलीमध्ये एक उद्योग येत आहे, त्याची टोटल कॉस्टिंग वीस हजार कोटी आहे, तर वीस हजार कोटी तर टॅक्समध्ये आपण सूट देतोय त्याला, आणि उद्या समजा हजार रोजगार असेल तर मग एका माणसामागे वीस कोटी लागणारच ना.
हम्म.
आता याच्यामध्ये गणित असं मांडावं लागतं की त्याच्यातून आपल्याला जो टॅक्स परत मिळतो तो वीस हजार कोटीपेक्षा जास्त नंतर मिळतो, कारण त्यातून रोजगार निर्माण होतो, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतो, त्याच्यातून अजून काही टॅक्सेस जे आपण माफ करत नाही ते आपल्याला प्राप्त होतात, त्याच्यातून एकूण असणाऱ्या बाजारामधल्या स्थितीमध्ये बदल होतो.
बरोबर. हम्म. हम्म.
मला वाटतं की हे त्यांनी का विचारलं हे तर मला काही माहित नाही.